News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
News twenty four घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. सारसनगर येथे मारहाण करण्याच्या विरोधात तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल, तर झाडाला बांधून मारहाण झालेल्या व्यक्तीची प्रकृती चिंताजनक. सारसनगर येथे मारहाण करण्याच्या विरोधात तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल. राजेश गोस यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. राजेश गोस यांची प्रकृती चिंताजनक. काल संध्याकाळी नगर शहरातील अवसरकर मळ्यात एका निष्पाप व्यक्तीला झाडाला बांधून बेदम मारहाण करण्यात आली होती. सदरील व्यक्ती हा सारसनगर भागातील अवसरकर मळ्यात काम पाहण्यासाठी गेला होता. मात्र त्याला चोर समजून किरण अवसरकर, विशाल इवळे, ऋत्विक पुंड आदींसह तीन जणांनी बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत जखमी झालेल्या व्यक्तीची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारहाणीत जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव राजेश गोस असून राजेश गोस हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत. तसेच मारहाण करणाऱ्या पाच जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मध्यरात्रीच बेड्या ठोकल्या आहेत. मारहाण करणाऱ्या आरोपींवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.